Hello, welcome to V3R Life channel. कशात सगळे मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि कालच्याच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी कल्याणला आले बहिणीकडे. तर आता सकाळी निवांत उठले, कारण कसं आहे बहिणीकडे आल्यानंतर माहेर सुख घेणं सुरू होतं. तर 10-10:30 उठले, त्याच्यापुढे आता नाश्ता करते आणि माझ्या आत्या आहे तिच्याकडे जाणार आहे, ताईकडे जाणार आहे. इथेच राहतात सगळे कल्याणच्याच जवळ. तर सगळ्यांची ओळख पण तुम्हाला आज मी करून देईन. बहिणीने एवढे प्रकार दिलेत ना खायला, बापरे काय काय खाऊ. फक्त मी ढोकळा खाते हर्षू. हां, चाट पण खायचं एवढं.
सुरुवात कर मग एंड होईल.
चला मी आता नाश्ता वगैरे करते आणि निघते. नाश्त्याला एवढं दिलं आहे ना हर्षूने की <laughs> आता आत्याकडे जाऊन काय माहिती मी खाईन की नाही, कारण आत्याचे कसे घरगुती समोसे असतात त्याच्यामुळे मला ते खूप आवडतात. हिला बोली काही आणू नको फक्त चहा दे, तरी ऐकली नाही, एवढं सगळं देत बसली. आणि आता मला तर वाटत नाही की आत्याकडे जाऊन काय माहिती थोडा वेळ बसेन, आत्याशी गप्पा वगैरे मारून झाल्यानंतर खाल्ले तर खाईन. मला खूप आवडतात तिचे समोसे आणि ती जर बनवत असेल तर मी नक्कीच तुमच्यासोबत ते शेअर करेन की ती कशा पद्धतीने बनवते ते. आणि तिच्याकडनंच आम्ही सगळ्या गोष्टींना बऱ्याच शिकलो आहे कुकिंग करायला वगैरे, कारण मी सुट्टीला आत्याकडेच असायची. तर चला हर्षदा मॅडमना आता बाय करते आणि परत नंतर येताना येणारच आहे, त्याच्यामुळे आता खूप घाई झाली, 12 वाजले जवळजवळ मला इथे निघतानाच. तर चला निघते आता आणि बाकी सगळे आता तुम्हाला व्लॉगमध्ये दिसतीलच. आत्याला आणि ताईला काहीतरी खायला घेते, त्यांच्या आवडीचं काहीतरी घेते. एक कपकेक दो, एक एक दो दो एक, हाँ, और दूसरा बाकरवड़ी दो, दो पैकेट. हाँ तो चलो, और नहीं वो मत दो ये. ओके thank you. रिक्षाच भेटत नाही कधीपासून, आता बघते पटकन भेटल्यानंतर निघते. आले शिवाई चौक. ओके. आत्याच्या गावामध्ये पोहोचले आता आणि बघू आता आत्याचे रिॲक्शन कसे असणार आहेत, कारण आत्याला माहितीच नाही आहे मी येणार आहे ते. अचानकच तिच्यासमोर जाणार आहे. जवळजवळ 1-1.5 वर्षानंतर आत्याकडे चालले. या चाळीला खूप मिस करते, खूप खेळलो आहे आम्ही इथे, सगळे ओळखीचे होते ना. येऊ का? अरे बऱ्याच दिवसांनी आले ना.
कशाला कसा राग राग कशाला मग बरोबर आहे.
राग आलाय आत्याला माझा. आत्या बोलते येत नाही आमच्याकडे. माझी आत्या आहे, राग आलाय तिला.
हो.
ती बोलते तुम्ही सगळे इकडं तिकडंच जाता, आमच्याकडे येत नाही.
हा. हं, हं, हो.
येते मी, 1-1.5 वर्षांनी आले जवळजवळ आता. आणि मध्ये ताईच्या मुलीचा बड्डे होता ना तेव्हा आलेली, आणि त्यानंतर आता आले, त्याच्यामुळे ती चिडले माझ्यावर. मला बोलते येतच नाहीस. मी येईन येईन. पहिले सुट्टीला याच आत्याकडे असायचो आम्ही.
मग तेच नाही, आज आत्याकडे असायची, आता ते असं आत्या नाही दिसत आता त्यांना.
ए चिडू नको, चिडू नको, चिडू नको. येतो ग, नेहमी येतो.
हो येतो.
तू कधी येणार? ए आता माहेरवाशिणीचं आपलं गेट टुगेदर आहे, येणार आहेस ना?
कधी आहे?
आता चाललंय जानेवारी फेब्रुवारीमध्ये, येशील ना?
हो का? येईल ना.
आत्या आमचे समोसे भारी बनवते एकदम.
हं.
आज बनवलेत?
हां, आत्ता तुझ्यापुरते होतील दोन चार.
आज बनवलेत? मला थोडेसे पार्सल न्यायचे, मला दे नंतर बनवून. आ राग आलाय तिला, राग.
राग कसला?
आमची स्वातीताई, तिची एक जाम आठवण येते आम्हाला, खूप आठवण येते सगळ्यांनाच. माझ्यावर चिडले ती, मला बोलते आधी फोन करायचं होतं, मी जेवायला काहीतरी बनवून ठेवलं असतं. तर माझ्या आवडीचं खवा दिलाय आता, आणि बोलते मी समोस्यांचं बघते आता, तयारी करते. आणि मला समोसे खूप आवडतात आणि मी जाताना पण आता घेऊन जाईन, कारण रात्री जाईन बहुतेक तरी पनवेलला जाईन, तिथनं परत कसं विराला पण चौकवरनं मला घ्यायचं आहे, आणि त्याच्यानंतर मग परवा जाईन बहुतेक चौकला, पालीला. ते बोलतात राहा अजून 2-4 दिवस सगळीकडे फिरून ये. म्हटलं नको, बघते आता कसं काय होते, अजून डिसाईड नाही आज जायचं का उद्या जायचं. चला थोडंसं बडबड चालले आत्याची, जराशी ऐकते. आत्याना अशा पट्ट्या बनवते, हे असे गोळे असतात आणि अशा पट्ट्या बनवते. आम्ही लहानपणी ना सगळे असे लाईनीत बसायचो तेल लावायला, कोण गोळे करून द्यायचं, पट्ट्या सोडत बसायचो. किती जण यायची ना आत्या तेव्हा, आणि सकाळी 5 वाजताच आम्ही करत बसायचो.
हं,
हे आत्याला ऑर्डर पण खूप असायची तेव्हा ना आत्या, भिवंडीला जायची आत्या घेऊन.
हं. तेव्हा भिवंडीला जायचे.
किती का जवळजवळ 5 ते 6 हजार द्यायची ना तू समोसे तेव्हा सकाळचे.
हं.
आता कमी झाले तिचं, तिच्या वयानुसार ना तिला दादा करून नाही देत, तरी ती चालू ठेवलंय तिने, व ते बंद नाही करायचं, मला जमेल तेवढे मी देत जाईन.
नाही, बंद तर नाही, बंद करायला काही नाही. मी आता मागे नाही 4 महिने पण नाही, त्या त्रास होतो मला, बंद करून नाही जमत.
पण तुला खोकला, हां ती सवय झाली तिला.
नाही, अंग मांस दुखतो ना, मग नाही जमत.
मी लावू तेल?
नको.
तेल लावते ते आपण पटापट होतील, काहीच करून देत नाही.
नाही, नको, आता लावते मी ते. नको, काय नाही होत आता. नाही.
बोलते बस तू आराम कर. तू आराम करायचं का आम्ही आराम करायचं?
कोणाशी बोलतो?
उलट झाले आता जमाना.
हां.
मला वाटलं दादा असेलच, दादा नाही.
दादा सोमवारी कधी कधी असतो, कधी जातो पण.
एवढे भारी असतात ना हिचे समोसे, खूप मस्त असतात. खिमा समोसे पण आत्ते छान होतात ना नॉनव्हेज डेला.
हम्म.
आणि आम्ही जेवण जास्त करून आत्याकडनंच शिकलोय. आत्या ग्रीन चिकन पण भारी बनवते एकदम. आलो की मजा असायची, ताटगोळे काय काय ना.
आता ताईच्या नवऱ्याने सोडलाय म्हणून वैस.
<laughs> हो, नॉनव्हेज खात नाही
नाही ना.
आता. तुला आठवते तू ताटगोळे आंबे वगैरे काय काय आणायची भिवंडीवरून?
हां, भिवंडीवरून.
आमची सगळी सुट्टी इथंच जायची.
ते ते साथीची पोरगी कधी पण मागते आला बोललो, कधी पण नसतात ताडगोळे.
<laughs> ते असे टायमावरच असतात.
हम्म.
तर ही करते.
आंबे पण आणले, एक पेटी अख्ख्या दिवसात संपून टाकायची ती.
ओके.
त्यांचं दुकान असून पण.
बघा किती पटापट आता ना, एवढी फास्ट करते ना की तिचं होतील पण लगेच. हे बघा, अशी तेल लावते सगळ्याला आणि मग त्याच्यावर थोडंसं पीठ हे करते ना, पिठामध्ये बुडून. एक दाखव आत्या करून तसं, एक दाखव करून.
एक एक बुडवायचा पिठात. थांब दाखवते.
हां, हे बघा, असं पिठामध्ये बुडवते आणि मग त्याच्यावर ठेवून मग नंतर ते लाटते. किती पटापट करतेस बापरे.
आणि आता गोळ्याला तेल लावून झालं का झाले लाटून पलटा.
मी सोडायला येऊ ना, मला मजा येते सोडताना.
सोडायला ये.
ताई पट्ट्या नसेल ना लाटत?
लाटते ना, 300-400 करते ना ती पण सकाळी. काय करते काय, कधी करते काय माहिती.
फक्त दुपारच्या नंतर
सकाळच्याला यानंतरच्याला नेते ती सकाळच्याला. ते आपल्या अर्ध्या वापरते.
पलटायला लागेल ना ती, करपायची नाही तर.
वाटते ना.
असं सगळं टाकलंय तिने. आता त्याच्यात हे पण टाकलं ना आपलं, तो फोडणीचा तो टाकला का टाकते आता?
हो, हे बघ टाकला.
आता त्या मला हे बाय पट्ट्या आहेत, भरून देईल आत्या मला.
या त्या त्या ताज्या.
ह्या ताज्या आहेत काय?
या सकाळच्या.
हे बघ, तर भरून देईल मला. घेऊन जाणार आहे मी पनवेलला. दर्शू किती वर्षांनी भेटलो ना?
किती?
किती, जवळजवळ 4-5 वर्षांनी भेटलो असं. जास्त लॉकडाऊनच्या आधी भेटलेलो. 7 वर्ष, 7 वर्षांनी भेटले.
हा, 7 वर्षांनी.
आणि आता आम्ही चाललोय ताईकडे जाणार आहोत ना, समोसे घेऊन, समोसे घेणार आणि मग ताईकडे जाणार आहोत.
हो, ताईकडे.
आणि त्यानंतर थोडीशी shopping आहे. हिला बोलली चल जरा कल्याण, बऱ्याच दिवसांनी मी कल्याणमध्ये shopping करणार आहे ना, तर वर्षांनी जवळजवळ एक दोन वर्षांनी. तर ह्या मॅडमना कसं इथल्याच आहेत तर जास्त माहिती आहे.
कोण गावातल्या?
हां, कोणगाव कल्याणच यार, किती 10 मिनिटाच्या अंतरावर कोण.
हो ना.
तर चला समोसे आता घेते आणि त्यानंतर थोडीशी आता मी पण फ्रेश होते आणि मग निघतो. ताईला भेटतो. ताईला आता ताई पण दिसेल तुम्हाला कोण आहे माझी ते.
मी आता कल्याणला फ्लॅटच घेते, चल मग तुझ्याकडे येत जाईन सारखी. राग येतो बाबा. बाय तरी कर ना.
हा, बाय.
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 मॅडमना घेऊन चालले, किडनॅप केले हिला. हिला बोलते चल तुला आता डायरेक्ट पालीलाच चालू आहे.
हो, किडनॅप केले.
नाही नाही, चाललोय लाल चौकीला. ताई राहते ना आमची, तिच्याकडे चाललोय. आणि त्यानंतर थोडीशी shopping. तिला माहिती आहे भटकी आहे मी जाम.
मग भटकते ना, अख्खा दिवस भटकत असते.
<laughs> नाही भटकी वगैरे नाही, इथं आता आले जरा काम पण आहे मार्केटमध्ये कल्याणच्या, तर जाऊन येते. आणि ताई तर काय आता बघू ताईची रिॲक्शन काय असणार. सगळे रिॲक्शनच देत आहेत यार, मी खूप दिवसांनी जाते ना तर सगळे माझ्यावर भडकत आहेत.
खूप वर्षातून तू आलेस ना.
चला. मॅडम आ गए हम लाल चौकी. आले होते जवळच. खाऊ पण घेतले ताईला. निघाला. झोपले की काय? वरती राहते ना.
असं डायरेक्ट.
तुझं तुझं
दर्शन मॅडम या.
काय रे वा, ओळखलं ताई.
आज चक्क तुम्ही कसे चुकला तिकडे?
आम्ही पण आहोत, आम्ही पण आहोत.
अरे बे, आम्ही दोघी जणी आलो.
ही माझी ताई आहे. आम्ही आता थोडं बोलतो. तिचं पण समोसाचं चालू आहे.
हे बघ, आत्याकडे पण समोसा करून आली.
हे घे खाऊ घे तुला. अवनी आणि खुशी, अवनी आणि पिऊ थोड्या वेळाने आता येतो जरा.
येऊ वरती आहेत बघ वरती.
हे वर्क इन प्रोसेस आहे.
अच्छा, आता कुठे चाललंय मग?
तुझ्याकडे चालू आहे.
मग मला वाटलं अशी बोलते की थोड्या वेळाने येतो.
मला वाटलं रिॲक्शन डेंजर असते. आता होते कशा झाली
बरोबर बोलली ना, आहे की नाही? काय चुकीचं काय बोलली?
मग चुकीचं काहीच नाही.
असं.
स्ट्रेटनिंग करताना त्या पार्लरवालीच्या इथे सांगितलंय, आता मी कल्याणला चालली आहे, माझी ताई राहते, माझ्या आत्या बऱ्याच राहतात, अजून कोण राहतं काय माहिती.
बहीण हर्षू
हा, आणि माझी बहीण राहते असं सांगितलंय.
हे चल, चिडलेली आहे जरा, थोड्या वेळाने आपण बोलू या विषयावर. हाय, तर तुला पालीला नेणार मी. वीराला बघायची आहे ना तुला? हे ये तो पता है आपको, अभी इंट्रोडक्शन होईल.
तिला का मामाच्या हिरोकडे ठेवलं ना?
अवनी आमची. कोणाला? वीराला? मला मामाच पाहिजे, माझा हिरो आहे मामा, मग मामाकडेच राहणार. आणि हे मेंबर, हिचा आता 7वा बड्डे झाला ना, 5व्या बड्डेला आलेली मी. मस्त आहे का ही? घेऊन जाते हिला, वीरा खुश होईल.
घेऊन जा बाबा मला.
ही काय बोलते बघ, घेऊन जाईल मला नको ही.
तिला खुश होईल आणि तू देशील अर्धा तासाने परत पाठवून.
का एवढी काय मस्ती कोण नाही वाटत मला. नाही ना, शांत आहे ना.
वाटत ना, वाटण्यामध्ये आणि असण्यामध्ये फरक.
जो दिखता है वो.
हे बघ काय घेतलंय. हे सगळ्याच मुलांना हे प्रकार आवडतात ना हल्ली.
हो.
त्यांच्या वयाचे. तुला आवडेल का?
आता वीराने हे बघितलं ना हिचं किचनचा, लगेच बोलले मम्मी मी तिथं किचनचं बघितलं खाली, <laughs> मला पण घे. किचन सेटच आहे ना हा, छान आहे.
तो आमचा बर्थडे गिफ्ट आहे.
चल जरा आता गप्पा वगैरे मारतो आणि ताईची बडबड पण ऐकतो, कारण ताई आता काही बोलत नाहीये, पण ताई भडकले थोडीशी, थोडी नाही जास्त.
थोडी नाही, आज वेळ मिळाला का तुला आम्हाला?
आमच्या ताई मॅडमचं पण समोस्यांचा business आहे, साईड बाय साईड पार्लर, समोसे, ऑलराऊंडर आहे हमारा पार्टनर. आत्या पण बोलली जाम मेहनती माझी पोरगी.
आत्या बोलेल.
आत्या बोलते मला आठवण येते तिची, पण काय
ती जातच नाही.
ती जातच नाही जवळच्या जवळ.
टाईम टाईम आत्याला सांग, आता तुझी मुलगी पण आई झाली ना, मग आता गुरफटली.
गुरफटली. ऐकेल ना ती व्लॉग, तिला दाखवायला लागेल मला आता.
बाई माझी पोरगी पण दहावीला आहे.
चला आम्ही निघतो ताई, आम्हाला जायचंय, shopping करायची आहे.
ए बस, तुला समोसे तळून देते का?
अरे मी खाल्ले आत्याकडे. ए दर्शू, आपण खाल्ले की नाही आत्याकडे समोसे?
मग कॉफी घे. हो.
आत्या बऱ्या आहेत ना एकदम?
मस्त मस्त म्हणजे आपलं बसलाय भाऊ.
खूप हौशी येतात त्या, म्हणजे मंदिर वगैरे. आता दत्त जयंती आहे तर आज त्या मंदिरात गेल्याच असत्या.
हो, दिवसभर.
पहिले खूप मजा जायच्या.
आणि ताईची साथ त्यांना एवढी आहे ना की त्याच्यामुळे त्या खूप ठिकाणी जायच्या ताईमुळे. चला आता आपण जायचं, चला बाय बाय.
चला.
ए मी हिला घेऊन जाते पालीला, हिला किडनॅप करते मी. Bye bye
अरे चहा करते काय हर्षद? ते ताई बहिणीपेक्षा लहान दिसते बघ.
Pihu, bye bye Pihu. ही माझ्यापेक्षा मोठी आहे पण मी मोठी वाटते, म्हणजे विचार करा हे काय चाललंय. हर्ष बोलते खाते पिते करते. ये बाय बाय.
हिला पण घेऊन जा पालीला.
मी मोठी, मी छोटी हिच्यापेक्षा, कोण बोलेल? चला या पालीला आता.
ए युट्यूबचे पैसे मार्गी लावले.
बाय.
ए तुमच्या पालीला एखादा शोध ना, हिचा आम्हाला आता उरकायचे परत.
तिला आता हाकलून लावायची.
हा इसको कोई ढूंढ ले एक नौजवान.
बाय बाय बाय. हो हो, एवढ्या जवळ यायचंय तुला, पालीत यायचंय?
हो, जवळ यायचे.
नको येऊस पालीत.
ती काय करते?
आमचे जिजाजी आहेत, किती वर्षानंतर भेटले ना?
6 वर्षानंतर.
नाही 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 नाही, पिहूच्या बर्थडेला आलेली मी 2 वर्षापूर्वी. हे एकदम शांत आहेत. चला जाते, बाय. या आता घरी. हा ताईला घेऊन या. चला चलो दर्शू चलो, अजून आमची shopping आहे. चला.
होतील ना
विराला का?
वीराला मला पण वापरता येईल असंच कधीतरी. हा छान वाटतो.
तो कलर ना?
हा सगळ्यावर चांगली आहे. आणि थोडीशी shopping केली आणि उद्या पनवेलमध्ये जाणार आहे ना, तर थोडी shopping तिकडे करेन. आता खूप टाईम झाला, जवळजवळ 5:45 वाजले आम्हाला इथनं निघेपर्यंत. हर्षूकडे जाणार आहे, हिला पण भेटायचं आहे हर्षूला, आणि त्याच्यानंतर तिथनं निघेन कारण पनवेलला जायचं आहे. मग मला मामीकडे पोचायला 9, 9:30 वाजतील रात्री. ट्रेननी जाईन कारण आता बसचा एक्सपिरियन्स खूप बेकार आला काल मला, त्याच्यामुळे आता ट्रेननी जाणार आहे. चला, या मॅडमशी गप्पाच सुरू आहेत, बरं वाटतंय, खूप वर्षात गप्पाच चालू आहेत कंटिन्यू.
खूप वर्षातून भेटतोय ना म्हणून मग गप्पा मारते.
आलो, चहा वगैरे सगळं घेऊन झालं आणि आता दर्शू पण आहे सोबत. निघतोय आम्ही आता इथनं आणि मला जायचंय पनवेलला, हिला जायचंय घरी तिच्या. लेट झाले पण हर्षूशी गप्पा वगैरे सुरू आहेत आमच्या आणि आता थोड्या वेळाने निघू आम्ही. चला बाय, या आता नंतर.
तू पहिले खाली बोलतो.
बाय बाय दर्शू, चल लवकर.
कधी फ्री असतेस?
कधी पण, एनी टाइम.
बाय.
तुम्ही जा तुमच्या रोडनी,
आता कधी भेटणार?
भेटू लवकर भेटू.
लवकर भेटू.
मी पण जाते. Okay, take care, bye bye.
bye.
आले प्लॅटफॉर्मला, आता तिकीट काढते, मग जाते पनवेलला. पनवेल ट्रेन भेटले आता. आता मामीकडे जाईन आणि एक दिवस तिच्याकडे राहणार आहे, थोडंसं रिलॅक्स. आणि वीरा आहे मामाकडेच. फायनली 9 वाजता पोहोचले आता पनवेलला आणि आता ऑटो पकडते आणि मग मामीकडे जाते कारण लेट झाले, 9, 9:15 झाले. बसने आले असते ना तर अजून लेट झालं असतं. ट्रेनचा एक ऑप्शन बरं असतं, त्याच्यामुळे लवकर माणूस घरी तरी पोचतो.